प्रतिसाद म्हणजे आपण कालच पाहिलं असेल की काल नगराध्यक्षांसह जवळपास अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवकांच्या उमेदवारी अर्ज दाखल केला गेला आणि एक अभूतपूर्व असा प्रतिसाद पाचोरा शहरवासियांनी, तमाम माता भगिनी बांधवांनी त्या प्रचार रॅलीच्या संदर्भामध्ये, शक्ती प्रदर्शनाच्या रॅलीच्या संदर्भामध्ये प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी दिला. काल सगळं आटोपल्याच्या नंतर आपण स्वस्थ शांत न बसता लगेच कामाला सुरुवात करावी अशा पद्धतीच्या सूचना सगळ्याच नगरसेवकांना दिल्या गेल्या आणि पुन्हा आजपासून आपले आपले नगरसेवक ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, ज्यांची निवड नगरसेवकाच्या उमेदवार म्हणून केलेली आहे, अशा सगळ्या उमेदवारांनी आपल्या आपल्या प्रभागांमध्ये आता जोरदार असा प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांना सुद्धा आपल्या आपल्या परिसरामध्ये एक सुंदर असा प्रतिसाद जनतेच्याकडून मिळतोय. त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हा शंभर टक्के वाढताना किंवा आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी जिंकण्याचा दिसतोय. आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये सकाळपासून नऊ वाजेपासून रॅली चाललेली आहे आणि त्या रॅलीमध्ये या प्रभाग क्रमांक आठ मधले अधिकृत उमेदवार आदरणीय गणेश गणेश भीमराव पाटील आणि आदरणीय मीनाक्षीताई संजय एरंडे या दोघांची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि ती काल निश्चित झाल्यामुळे आज सकाळपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. त्याचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या तीन तारखेला शंभर टक्के प्रचंड बहुमताने विजयी होतील असा मला विश्वास आहे.